आज आपण बनवूया Gavhachya Pithacha Shira, गुळाचा की साखरेचा. चला आपण किचनमध्ये जाऊनच बघूया आणि लगेच करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर शिरा बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी गव्हाचं पीठ, थोडंसं जाडसर आहे, त्यासाठी घेतलेलं आहे पाऊण वाटी तूप आणि अर्धी वाटीच्या थोडंसं जास्त साखर घेतलेले आहे आणि आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहे. तर आता मीडियम टू लोमध्ये मी गॅस ठेवलेला आहे, कढई त्यावरच गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये घातलेलं आहे तूप आणि तुपामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. खमंग होईपर्यंत आपल्याला थोडासा वेळ लागेल, पण आपल्याला अशाच प्रमाणे भाजायचं आहे. तर आता इथे तूप आपण आवडीनुसार घेऊ शकतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की तूप पूर्ण वाटीभर घ्यावं एका वाटीच्या पिठासाठी, तर तसंही तुम्ही घेऊ शकता. आता इथे पाच सहा मिनटं होऊन गेलेलं आहे, तूप सुद्धा सुटायला लागलेलं आहे पिठाचं, म्हणजे छान असं भाजलेलं आहे. तर आता आपण थोडंसं हे साईडला ठेवूया आणि साखरेचा साखर वितळून घेऊया, पाक आपल्याला करायचा नाही. तर मी इथे एका वाटीच्या गव्हाच्या पिठासाठी दोन वाट्या पाणी इथे घेतलेलं आहे, ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने. आणि आता त्यात घातलेले आहे साखर. साखर ही आपण आपल्या आवडीनुसार गोड प्रमाण ठरवू शकतो, जास्त किंवा कमी. तर ही साखर आपल्याला फक्त वितळून घ्यायची आहे, तिचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही. आणि एक उकळी आणायची आहे. आता तर तुम्ही बघू शकता एक उकळी आलेली आहे. आपण ही साईडला ठेवूया. आता पुन्हा मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. पुन्हा दोन तीन मिनटं आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे आणखी तूप सुटेपर्यंत. आता हे छान तूप सुटलेलं आहे, तीन चार मिनटं भाजलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार आपण आधीसुद्धा आपण फ्राय करून घेऊ शकतो किंवा ह्याच्याबरोबर करून घेऊ शकतो. आता आपल्याला हे पाणी करून ठेवलेलं आहे, हे आपल्याला हळूहळू घालायचं आहे. गॅस थोडासा कमीच आहे आणि हे पाणी घालताना अगदी आपल्याला हळूहळू घालायचं आहे, म्हणजे अंगावर उडणार नाही. तर आता हे बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. आपल्याला असं वाटतं की हे फार पातळ वाटते, पण ते पातळ नसतं, ते पूर्णपणे पाणी त्यामध्ये शोषलं जातं. तर तुम्ही आता बघू शकता आत्ताच किती छान सुंदर कलर आलेला आहे. तर हे पूर्ण पाणी आपण इथे हळूहळू हळू ॲड करूया. पूर्ण पाणी त्यामध्ये गेल्यानंतर त्याची क्वांटिटीसुद्धा वाढते शिऱ्याची आणि ते छान फुलला जातो, मऊ होतो. तर हे पूर्ण आपण पाणी छानपैकी मिक्स करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता तीन चार मिनटं आपण याला छानपैकी मिक्स करत आहोत. हे चांगलं मिक्स झालेलं आहे आणि आपण आता याच्यावर दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवूया एक वाफ आणण्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता इथे आपण तीन मिनटं होऊन गेलेलं आहे. एक छान अशी याला वाफ आलेली आहे. आपण याला पुन्हा मिक्स करूया. आपण इथे आवडीनुसार इलायची पावडर किंवा जायफळ पावडरसुद्धा घालू शकतो.
तर जनरली गुरुद्वारामध्ये हा प्रसाद केला जातो गव्हाच्या पिठाचा, तर तिथे भरपूर प्रमाणामध्ये तूप वापरलं जातं. पण आता आपल्याला हा घरी करण्या करायचा आहे खाण्यासाठी, तर त्यामुळे मी इथे अगदी लिमिटेड घातलेला आहे आणि गोडसुद्धा अगदी लिमिटेड केलेला आहे. तरीसुद्धा आपण आपल्या आवडीनुसार आपल्याला किती गोड करायचं आहे त्या प्रमाणामध्ये आपण करू शकतो. तर असा हा आपला साखरेचा शिरा पण गुळासारखा दिसणारा तुम्ही बघू शकता तयार झालेला आहे. बघताना आपल्याला असं वाटतं की हा गुळाचा असेल, पण हा गुळाचा नाही, साखरेचाच आहे आणि छान असा झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत मस्त सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि मस्त खमंग त्याचा सुवास सगळीकडे दरवळतो आहे. तर ही अशी आपली झटपट Gavhachya Pithacha Shira तयार झालेला आहे. तर वाट कशाला बघायची, लगेच आपण गरमागरम सर्व करूया आणि त्याचा आस्वाद घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि जवळ असलेल्या बेल नोटिफिकेशनलाही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की लगेच नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब पण करावं लागेल. तर सबस Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघता येतील. असे छान छान रेसिपी बघण्यासाठी नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल जाईल, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.